किसनरावजी बाणखेले साहेब खासदार झाले, त्याच्यानंतर नानासाहेब नवले खासदार झाले, त्याच्यानंतर निवृत्ती शेठ शेरकर खासदार झाले, त्याच्यानंतर अशोक मोहोळ खासदार झाले. पुन्हा दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये आपल्याच पक्षातल्या एका पुढाऱ्यांनी आव्हान स्वीकारलं आणि ते म्हणतात, शिवाजीरावला काय मी माझ्यासारखा कार्यकर्ता उभा राहिला असाच पाडून टाकेन, आणि त्यांना उमेदवारी दिली. आणि शिवाजीरावांनी सांगितलं, तीन लाखाने तुम्ही विजयी झाला. आलं का नाही लक्षात? बरं, चौदा. आणि नंतर मग मागच्या वेळेला पक्षाने डॉक्टर अमोल कोल्हेंना उमेदवारी दिली, सगळ्यांनी आपलं काम केलं. प्रत्येक निवडणुकीमध्ये पक्षाचा उमेदवार निवडून येण्यासाठी तन मन धन या सगळ्या गोष्टी पणाला लावून पक्षाचं काम आम्ही करायचो, पण यश मला कधी यायचं नाही. मला दिलीपराव मोहितेंना आठवण करून द्यायची, आपण अजितदादांच्या बंगल्यावर बसलो होतो, लोकसभेचा कॅन्डिडेट निवडायचा होता, तुमचा आग्रह चालला होता की मी उभं राहावं, आणि तुम्हालाही असं वाटत होतं की या दोघांमध्ये काहीतरी मिलीजुली आहे आणि म्हणून त्यांना आंबेगाव तालुक्यातलाच उमेदवार पाहिजे होता आणि तो आंबेगाव तालुक्यातला उमेदवार दिला. त्यावेळेला नाही निवडून आले. आता भविष्यात काय होतंय मला माहिती नाही विधानसभेच्या वेळेला. तर असा हा सगळा इतिहास आहे या तालुक्याचा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.